त्रिवार अभिवादन करतो आणि आज अशा व्यक्तिमहत्वाच्या वाढदिवसाच्या प्रसंगी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या कार्यक्रमाच्या, या वैचारिक वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या सर्व चळवळीतील लोकांचे आभार मानतो. आणि आताच आमचे भीमराव दादा बोलल्याप्रमाणे की असंख्य विद्यार्थी घडत असतात, पण विद्यार्थी नेते घडवणे सरांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आणि मला एक किस्सा सांगावा असा वाटतो की यशवंत कॉलेज या ठिकाणी एक आंदोलन, विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू असताना आम्हाला शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि तिथं बसवलं. खऱ्या अर्थानं आंदोलन झाल्याच्या नंतर सगळे विद्यार्थी विद्यार्थी मध्ये होते, जेलमध्ये बसवल्या बसवल्या गेल्यानंतर ज्या आयोजक होते काही जण दुसरी आंदोलन असतात त्या ठिकाणी निघून जातात किंवा दुर्लक्ष होतं, पण सरांचं त्या ठिकाणी तसं नव्हतं की आमच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बसवलेलं आहे. त्या ठिकाणी सरांनी स्वतः म्हणजे जे कार्यकर्त्यांना जे काही आपल्याला जेवायला जे लागते त्या ठिकाणी जेलमध्ये आणून देण्याचं काम, पोलीस स्टेशनमध्ये आणून देण्याचं काम सरांनी केलं. कारण अनेक नेते असतात जे आंदोलन झाल्याच्या नंतर फक्त सोडून जातात, वाऱ्यावर सोडून जातात. त्या पद्धतीनं काम न करता आमच्यासारख्या आक्रमक विद्यार्थी नेत्यांना घडवण्यामागचं कारण म्हणजे एकमेव SADASHIV BHUYARE sir आहेत. आणि असंख्य असे बरेच किस्से आहेत सरांबद्दल सांगण्याचे, कारण भीमादादांनी सांगितल्याप्रमाणे सर तुमच्याकडून आम्ही खूप काही गोष्टी शिकल्या, अजूनही भविष्यात खूप काही शिकायचं आहे. तुमचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी असतं. ज्या पद्धतीनं एखादं आंदोलन तुम्ही हाती घेतलं त्या पद्धतीने ते पार पाडण्याचं काम आपण करत असता. असंख्य उदाहरणं आहेत तुमचे, ज्या पद्धतीनं आमच्यावर देखील तुम्ही मार्गदर्शनाच्या माध्यमातून हा विषय स्वतःहून म्हणता की हा विषय अंकुश तू घे, या विषयाला वाचा फोडण्याचं काम तुम्ही आम्हाला विषयाच्या माध्यमातून तुम्ही नेहमीप्रमाणे दिलेलं आहे. मी या ठिकाणी तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या रिपब्लिकन विद्यार्थी सेनेकडून, माझे नेते आदरणीय आनंदराज साहेबांकडून वाढदिवसाच्या मंगलमय कोटी कोटी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर तथागताच्या चरणी वंदन करतो की या तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, हेच एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.